मित्रांनो, स्वर्णिम कोकण पेजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत. आज असा वटपौर्णिमा आणि माझी आई वटपौर्णिमा ह्यो सण दरवर्षी अगदी उत्साहाने साजरो करता. वटपौर्णिमा सण का बरं साजरो केलो जाता याच्या पाठीमागे काही ना काहीतरी शास्त्रीय कारणं असतली, त्यामुळे ह्यो सण परंपरागत वर्षानुवर्षे चालू असा. पण आजकाल बरीच लोकं याच्यावरती मस्करी, जोक्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करतात. तर आपण थोडीफार माहिती पाहूया की वटपौर्णिमा हा सण का बरं साजरा केलो जाता. तर मित्रांनो, वडाचं झाड ह्या दीर्घायुषी असता. तर ह्या दीर्घायुषी झाडाप्रमाणे आपला पती पण दीर्घायुषी राहावा म्हणून ह्यो सण साजरो करतात. ऑक्सिजन देणाऱ्या पाच झाडांपैकी.